येणाऱ्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या सुवर्णमहोत्सव निमित्ताने रामकृष्ण विद्यामंदिर तसेच स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीतून जनजागृती केली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. 15 ऑगस्ट स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्ताने रामकृष्ण विद्यामंदिर तसेच स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे माध्यमिक शाळेत हर घर तिरंगासाठी जनजागृती म्हणून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानिमित्ताने बुलढाणा जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी BR Kharat यांची उपस्थिती होती. तसेच रामकृष्ण विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक देशमुख सर, स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती MR Mhaske madam, तसेच सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांच्या उपस्थितीत विद्यार्थी यांनी देशभक्तीपर घोषणा देऊन सर्वांचे लक्ष वेधले.